जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाच्या वतीने केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला व्यक्त. जम्मू काश्मीरमधील दोडा जिल्ह्यात दहशतवाद्यांनी भारतीय सैनिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात कॅप्टन ब्रिजेश थापा, नायक डी राजेश यांच्यासह दोन जवान शहीद झाले. या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निषेध करण्यात आला. तालुका प्रमुख लखन गाडेकर यांच्यासह शिवसैनिकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दहशतवादी हल्ले रोखण्यास केंद्र सरकार अपयशी ठरले असल्याचा आरोप करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. काश्मीर है हिंदुस्तान का, नहीं किसी के बाप का, हिंदुस्तान जिंदाबाद, केंद्र सरकारचा निषेध असो, अशा घोषणाबाजींनी परिसर दणाणून सोडला. यावेळी उपतालुका प्रमुख विजय इतवारे, आशिष बाबा खरात, ओमप्रकाश नाटेकर, संजय गवळी, किसान सेना उपजिल्हा प्रमुख गजानन उबरंडे, डॉक्टर अरुण पोफळे, श्याम खडके, सरपंच रामेश्वर बुधवत यांच्यासह असंख्य शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमधील दोडा जिल्ह्यात झालेल्या अतिरेक्यांच्या या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन जे आहे, निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. अ, काय सांगाल, अ, काय मागण्या आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
आज घडीला डोडा जिल्ह्यासह पूर्ण जम्मू अँड काश्मीरमध्ये मोदी साहेबांचा विदेश दौरा सुरू असताना अनेक आतंकवादी हल्ले झाले आणि त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या देशाचे माजी सैनिक किंवा अधिकारी या रँकचे सैनिक सध्या शहीद झालेले आहेत. आणि हे सगळं सुरू असताना मोदी साहेब आणि शहासाहेब फक्त योजनांचा पाऊस पाडताना दिसतात, विदेश दौरे करताना दिसतात. हे निंदनीय असून देशाचा सैनिक जर तिथे शहीद होत असेल आणि आपण तिकडे जाऊन मोठमोठाल्या गप्पा मारत असेल विदेशात, देशा विदेशामध्ये, तर हे निंदनीय असून मी अशा सरकारचा, मोदी शहांचा मी निषेध नोंदवतो. आज या ठिकाणी शिव मूळ शिवसेना जालिंदर बुधवत साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज हे निषेध आंदोलन करत आहोत. भविष्यामध्ये जर मोदी शहांना जाग आला नाही तर आम्ही म्हणजे जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी निषेध नोंदवू.
अ, तालुका अध्यक्ष लखन गाडेकर या ठिकाणी आहेत. काय नेमकी अ, भावना आहे, कशा संदर्भाचा हा निषेध कसा व्यक्त करताय?
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, मोदी आणि शहा यांना पक्ष फोडण्यामध्ये वेळ आहे. या ठिकाणी देशामध्ये अराजकता माजत असताना, देशावरती हल्ले होत असताना, देश विघटित हल्ले या ठिकाणी होत असताना केंद्र सरकार अपयशी ठरत आहे. अमित शहा आणि मोदी शहा या दोघांनी या ठिकाणी देशावरती हे हल्ले होत असताना आपण विदेशात दौरे करायचे, पण या ठिकाणी देशात आपण बघितलं असेल योजनेचा पाऊस पाडायचा, या ठिकाणी देश हा विपरीत दिशेला जात आहे. या देशामध्ये या ठिकाणी अराजकता माजत आहे. आपण बघितलं असेल की या देशामध्ये या ठिकाणी आपल्या घरकुलाचे जे काही निधी असेल या ठिकाणी अजून वाटप होत नाही, पण राज्यात लाडकी बहीण लाडका भाऊ अशा योजनेचा पाऊस पाडला जात आहे. मागचेच आणखीन या ठिकाणी जे काही देयक आहे ते केंद्र सरकार पूर्ण करत नाहीये, पण नवीन योजना करायच्या आणि मतदारासमोर जाऊन या ठिकाणी त्या ठिकाणी आपलं हे करायचं आणि मतं विकत घ्यायचं अशा पद्धतीचं या ठिकाणी राज्य आणि केंद्र सरकारचं सुरू आहे. जे काही जवान या ठिकाणी शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि मोदी शहांचा विरोध करण्यासाठी, त्यांचा निषेध करण्यासाठी, देशावरती जो काही दहशतवादी हल्ला झाला या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहे. केंद्र सरकारचा आणि मोदी शहाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो, तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी या सरकारला सज्जड इशारा देतो की या देशातले जे काही विरोधक या ठिकाणी हल्ले होत असतील, विरोधी हल्ले होत असतील, प्राणघातक हल्ले होत असतील, यांना जर या ठिकाणी आळा घातला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जे काही निधी असेल या ठिकाणी अजून वाटप होत नाही, पण राज्यात लाडकी बहीण लाडका भाऊ अशा योजनेचा पाऊस पाडला जात आहे. मागचेच आणखीन या ठिकाणी जे काही देयक आहे ते केंद्र सरकार पूर्ण करत नाहीये, पण नवीन योजना करायच्या आणि मतदारासमोर जाऊन या ठिकाणी त्या ठिकाणी आपलं हे करायचं आणि मतं विकत घ्यायचं अशा पद्धतीचं या ठिकाणी राज्य आणि केंद्र सरकारचं सुरू आहे. जे काही जवान या ठिकाणी शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि मोदी शहांचा विरोध करण्यासाठी, त्यांचा निषेध करण्यासाठी, देशावरती जो काही दहशतवादी हल्ला झाला या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहे. केंद्र सरकारचा आणि मोदी शहाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो, तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी या सरकारला सज्जड इशारा देतो की या देशातले जे काही विरोधक या ठिकाणी हल्ले होत असतील, विरोधी हल्ले होत असतील, प्राणघातक हल्ले होत असतील, यांना जर या ठिकाणी आळा घातला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं छेडल्या जाईल असा सज्जड इशारा या ठिकाणी केंद्र सरकारला आम्ही देतो.
संपर्क करा.